Masala tak करण्यासाठी एक वाटी ताजं दही घेतलेलं आहे. अर्धा टोमॅटो घेणार आहे, या एक टोमॅटो त्यातला मी अर्धाच घेणार आहे. थोडी कोथिंबीर, पुदिना, पुदिनाची पाच सहा पानं आणि तीन कढीपत्त्याची पानं, थोडंसं आलं किसून घेणार आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि साखर पण घालणार आहे. आता या दह्यामध्ये हे सगळं घालायचं आहे. थोडं आलं किसून घेते मी. आलं थोडंसंच किसून घालायचं आहे, फक्त आल्याची चव आली पाहिजे, नाहीतर आल्याला चटके मारतात. म्हणून आपण थंड खायचो, आपल्या पोटाला थंडावा मिळण्यासाठी आणि उष्णता निर्माण व्हायची असं नको व्हायला, पण आलं एकदम थोडंसंच घालायचं. थोडंसंच किसलेलं आलं आहे, तुम्ही बघू शकता मी किती किसून घेतलं, एवढं आलं घालायचं दो एक वाटी दहीसाठी. या दह्यामध्ये दोन छोटे चमचे मी साखर घालते आणि चवीनुसार मीठ घालते. मीठ चवीनुसार घालते. टोमॅटो आहे तर म्हणून थोडंसं जरा जास्त घालते, एक चिमट थोडीशी वाढवले मी. दोन भिजवलेले बदाम घालते, त्याचे सालं काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. कढीपत्ता, पुदिनाची हे पानच फक्त टाकायचे आपल्याला, ही काडी बाजूला काढायची. कोथिंबीर, थोडंसं आलं आणि अर्धा टोमॅटो घालायचा आहे. हे घातल्यानंतर सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि मग मसाला ताक एक नंबर. थोडंसं जिरं घातलंय, अर्धा टोमॅटो घालते. बिया तुम्हाला पाहिजे असतील, ह्या गरासहित जर टोमॅटो घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर. मला आम्हाला तर नाही आवडत, त्यामुळे मी त्यातला आतला बियांचा भाग तर मी काढून टाकलेला आहे. अर्धा टोमॅटो हे सगळं मिक्सरला लावून घेते. आता मी सगळं घालून घेतलेलं आहे, आता फक्त मिक्सरला फिरवून घेते. एकदम बारीक फिरवायचंय. फिरवून घेतल्यामुळे टॉ हे सगळं एकत्र बारीक केलेलं आहे. तर टोमॅटो घातला त्यामुळे थोडा ताकाचा कलर बदललेला आहे, पण पिताना हे ताक खूप छान लागतं. मी आता एका पातेल्यामध्ये ओतते आणि थंड पाणी मिक्स करून काचेच्या ग्लासमध्ये दाखवते तुम्हाला ओतून. मसाला ताक करून झालेला आहे. आता मी ग्लासमध्ये ओतून दाखवते तुम्हाला. कलर जरा थोडासा लालसर आलेला आहे, त्यामुळे वेगळं दिसतंय, पण चवीला तेवढं छान लागतं.
झालं आपलं मसाला ताक तयार. त्याच्यावरनं मी आता पुदिन्याची एक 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 पानं ठेवते. माझ्या कुंडीमध्ये खूप छान पुदिना आला, मी दाखवते तुम्हाला किती पुदिना आला तुम्ही बघू शकता. एकच काडी लावली होती मी फक्त पुदिनाची. इकडे पण आला आहे, इकडे इकडे पण वाढला सगळीकडे, इकडे पण आहे. हा बघा इथे पण आहे, खाली खाली खूप मोठा वाढलाय. आता दोन पानं काढून घेते याची. तुटत नाही, तुम्ही बघू शकता. हे बघा तोडून आणलाय. एकच कांडी लावली होती, एक म्हणजे एकच लावली, त्याचा एवढा वाढलाय. किती छान दिसतोय ना. धुवून घेतलाय, घरातला आहे तर धुवून घेतला, एकदाच धुवून घेतलेला आहे. बाहेरचा असता तर चार वेळा मी धुवून घेतला असता. आता याचं एक एक पान मी याच्यावर ठेवते. दुसरं पान पण तोडते. देवाची भांडी घासले त्या बोट काळी पडलेत. मसाला ताक आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझी मसाला ताकाची जरा थोडी वेगळी आयडिया आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पण पिताना खूप छान लागतं हे, कारण आपण कोशिंबीर तर करतो तेव्हा टोमॅटोचीच करतो ना, आणि दही असतं. फक्त हे पातळ लिक्विडप्रमाणे करून प्यायचं आहे आपल्याला. हे मसाला ताक खूप छान लागतं. तुम्हाला जर आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. बाय, काळजी घ्या. भेंडी मी स्वच्छ धुतलेली आहे, नंतर कोरडी केल्यापासून काढले आणि तोंडाकडची बाजू बाजू आणि देठाकडची बाजू काढून टाकायची आणि कापून घ्यायची बारीक. दाखवते तुम्हाला मी आता भाजी कशी करते ती. पटकन भाजी होते आणि खूप छान लागते. चिकटपणा निघून जाईपर्यंत अशी कोरडी करायची भेंडीला, सगळा चिकटपणा निघून जातो अशी भाजून घेतली की. याच्यामध्ये मी काहीच नाही घालणार, एकदम साधी आणि सिंपल भाजी करणार आहे, तरीसुद्धा खूप छान लागते. भेंडी भाजून घेतल्यानंतर तेल घे ओतलं थोडं, लसूण, जिरं, मोहरी, गरम मसाला, हळद घातलेली आहे. तुम्हाला जर ओली मिरचीची करायची असेल तर ओली मिरची कापून टाका. मी लाल पावडर, मिरचीची लाल पावडर असते ना त्याची करणार आहे, त्यामुळे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आज कामं करून खूप थकले, त्यामुळे मला बोलायचं पण कळत नाही. थोडीशी चिंच धुवून चांगली बघा, जेवढी भाजीची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे चिंच कमी जास्त टाकायची आणि चांगलं हलवून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगले.
मीठ घातलेले मी, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. आपली भाजी तयार झालेलीच आहे. भेंडी शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. शेंगदाण्याचा कूट घातल्यावर चांगली परतून घ्यायची, जरा एक दोन सेकंदापुरती ठेवायची, नंतर गॅस बंद करून टाकायचा. भेंडीची भाजी तयार. पटकन होणारी भेंडीची भाजी. जर जास्त घाई असेल तर अशी भाजी करू शकतो आपण. चिंच टाकलो त्यामुळं एकदम भारी लागते भेंडीची भाजी. चिंच नसेल तर लिंबू पण पिळू शकता, कोकम पण टाकू शकता. भाजी तयार झालेली आहे आणि चिकटपणा बिलकुल नाही भाजीला. तुम्ही बघू शकता किती छान दिसते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी डाळ भातासोबत खाल्ली तरी चालते, खूप छान लागते. गॅस बंद. तुम्हाला जरी साधी सोपी भेंडीची भाजी आवडली असेल तर मला सांगा. आणि कलर किती छान दिसतोय, हिरवागार दिसतोय. मला ना पहिल्यांदा भेंडीची भाजी आवडायचीच नाही. आम्ही शाळेत जायचो तेव्हा आई भेंडीची भाजी करायची. शाळेत आले की आम्हाला जास्त उत्सुकता असायची, आईने भाजी काय केली आज. शाळेत आल्यावर विचारलं, आई भाज भाजी काय केली, भेंडीची केली म्हटलं, शिमला मिरची केली म्हटलं की आम्ही जेवायचंच नाही, दुसरं काहीतरी खायचं. पण आता मला भेंडीची भाजी खूप आवडते, मी स्वतः करते आणि आईला पण, आई पण माझी अशीच करते भाजी, त्यामुळे आता भेंडीची भाजी आवडते मला. पहिले नाही आवडायची, आई करायची ती चिकट चिकट असायची. भेंडीची भाजी, भाकरी, मसाला ताक, टोमॅटो. तुम्ही असंच तुम्ही पण असंच जेवता का कधीतरी?